माँच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न, उद्धव ठाकरे कडाडले, हा महाराष्ट्र पेटवण्याचा कुणाचा तरी प्रयत्न असू शकतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या शिवाजी पार्क येथील पुतळ्यावर अज्ञात व्यक्तीने लाल रंग टाकल्याचा प्रयत्न केल्याची माहिती समोर येते. या घटनेमुळे मुंबईतील राजकीय वातावरण तापलेलं आहे. मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याजवळ येत परिसराची पाहणी केली. त्यानंतर उद्धव ठाकरे शिवाजी पार्क परिसरात आले. त्यांनी मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. त्यांनी या घटनेचा निषेध व्यक्त केला. तसेच अशा कृत्यातून कोणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न आहे असा दावा उद्धव ठाकरे यांनी केला. आज जो अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे, हे करणाऱ्या दोनच वृत्ती असू शकतात. एकतर यामागे अशी व्यक्ती असू शकते की ती ज्याला स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, अशा कोणीतरी लावारीस माणसाने हे केलं असेल. तसं नसेल तर मग बिहारमध्ये ज्याप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मातोश्रीचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणातरी महाराष्ट्र पेटवण्याचा उद्योग असू शकेल, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. तूर्त पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत. आम्ही सगळ्यांना शांत राहण्याचं सांगितलंय. पोलिसांनी संबंधित व्यक्तीला शोधून काढू देत असं सांगितलेलं आहे. बघूया यापुढे काय होतंय. पण मी पुन्हा सांगतो, दोनच प्रकारच्या वृत्ती यामध्ये असू शकतात.
आज जो अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे, हे करणाऱ्या दोनच व्यक्ती असू शकतात. एक तर यामागे अशी व्यक्ती असू शकते की ज्याला स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, लाज वाटते, अशा कोणतरी लावारीस माणसाने केलं असेल. आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रीचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल. तूर्त पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत. आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलेलं आहे. बघूया पुढे काय
सर, सीसीटीव्ही आहेत, मात्र ते देखील वेगळ्या दिशेने आहेत.
आहेत नाही आहेत म्हणून आता पोलीस बोलतात की आम्ही शोधून काढू. बघू. पण मी पुन्हा सांगतो की दोनच वृत्ती किंवा दोनच प्रकारच्या व्यक्ती याच्यात असू शकतात की ज्यांना स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला लाज लज्जा शरम वाटते, अशा कोणतरी बेवारस लावारीस व्यक्तीने केलं असेल, किंवा बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला त्या ते निमित्त करून बिहार बंद करण्याचा जसा असफल प्रयत्न झाला, तसा कदाचित महाराष्ट्र पेटवण्याचा आजचा प्रयत्न कोणाचा तरी असू शकतो.
साहेब, ठरवून केले, कारण ऑइल पेंट आहे, ऑइल पेंट आहे असं कळतंय. ठरवून.
2006ला देखील हा प्रकार घडला होता.
हा प्रकार घडला होता, तर पुन्हा एकदा हा प्रकार घडलेला
19.
नाही.
आहे.
म्हणजे म्हणून मी
त्यावेळेसही शिवसैनिकांच्या भावना तीव्र होत्या.
भावना काही वेळेला तीव्र होत्या, आजही तीव्र आहे.
पण आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलं, कारण परत परत सांगतो की दोन प्रकारच्या व्यक्ती याच्यामध्ये असू शकतात. मी पुन्हा एकदा सांगतो की ज्याला आपल्या आईवडिलांचं नाव घ्यायला लाज वाटते की अरे शी काय म्हणजे शरम वाटते, अशा कोणतरी एका बेवारस माणसाने केला असेल, किंवा जसं बिहारमध्ये मोदीजींच्या मातोश्रीचा अपमान केला म्हणून बिहार बंद करण्याचा जो असं पण प्रयत्न केला गेला, तसा आज महाराष्ट्र पेटवण्याचा कोणाचा तरी प्रयत्न.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.